नमस्कार फ्रेंड्स, Vidhym Path या लीगल एज्युकेशन चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण फॅमिली लॉवरील Marriage and Dissolution of Marriage यावरील इम्पॉर्टंट MCQs बघणार आहोत. हा चौथा भाग आहे. बाकीचे तीन भागाची प्लेलिस्ट मी यूट्यूब चॅनेलवर टाकलेली आहे, ती तुम्ही चेक करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व काही सजेशन असतील तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. चला तर प्रश्नाला सुरुवात करूया. पहिला प्रश्न बघा. Under HinduMarriageAct 1955, the essential condition that neither party has a spouse living at time of the marriage is related to which aspect of the marriage? म्हणजे एखाद्या व्यक्तीचा, स्त्रीचा किंवा पुरुषाची आधी लग्न झालेलं आहे आणि ते जिवंत आहेत किंवा त्यांचे घटस्फोट झालेले नाही, तरी पण ते दुसरे लग्न करत आहेत, मग त्या दुसऱ्या लग्नाला काय म्हटले जाते हे या प्रश्नामध्ये आहे. आणि त्याचे ऑप्शन आहेत बघा. ए आहे वायडेबल मॅरेज, बी आहे व्हॅलिड मॅरेज, सी आहे वाईड अब इनिशिओ मॅरेज आणि डी आहे ज्युडिशियल सेपरेशन. आणि याचे योग्य उत्तर आहे बघा option C, void ab initio marriage असे म्हणतात. याचे एक्सप्लेनेशन बघा. हिंदू विवाह अधिनियम 1955 नुसार विवाहाच्या वेळी कोणत्याही पक्षाचा पती अथवा पत्नी हयात नसावी ही मूलभूत अट आहे. जर ही अट पूर्ण झाली नाही, म्हणजे जर एखाद्या व्यक्तीने पहिल्या विवाहाला घटस्फोट न घेता दुसरे लग्न केले, तर तो विवाह कलम 11 अंतर्गत सुरुवातीपासूनच शून्य म्हणजेच वाईड अब इनिशिओ मानला जातो. म्हणजेच तो विवाह कायदेशीररित्या अस्तित्वातच आलेला नाही असे म्हटले जाते. Which section of HinduMarriageAct 1955 deals with the ground of cruelty for dissolution of marriage? म्हणजेच क्रुएल्टी या आधारावर घटस्फोट घेतला जातो, तो खालील कोणत्या सेक्शननुसार घेतला जातो हे विचारलेलं आहे. आणि त्याचे ऑप्शन आहेत बघा. ए आहे सेक्शन 9, बी आहे सेक्शन 10, सी आहे सेक्शन 13 सबसेक्शन 1 क्लॉज IA आणि डी आहे सेक्शन 13 बी. आणि याचे योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन सी, सेक्शन 13 सबसेक्शन 1 IA हे उत्तर येते. याचे स्पष्टीकरण बघा. हिंदू विवाह अधिनियम 1955चे हे कलम क्रूरता या आधारावर घटस्फोट घेण्यासाठी संबंधित आहे. क्रूरता शारीरिक किंवा मानसिक स्वरूपाची असू शकते. क्वेश्चन तिसरा बघा. The concept of repudiation of marriage is special ground for divorce available to which party under section 13(2) of HinduMarriageAct 1955? HinduMarriageAct अंतर्गत विवाहाचा त्याग करणे हा अधिकार कोणाला आहे विचारला आहे. आणि याचे उत्तर आहे बघा ऑप्शन बी, वाईफ.
याचे एक्सप्लेनेशन बघा. हिंदू विवाह अधिनियम 1955च्या कलम 13(2) अंतर्गत विवाहाचा त्याग हा घटस्फोटाचा विशेष अधिकार फक्त पत्नीला उपलब्ध आहे. जेव्हा एखाद्या मुलीचा विवाह 15 वर्षाची होण्यापूर्वी झाला असेल आणि तिने 18 वर्षाची होण्यापूर्वी त्या विवाहाचा त्याग केला असेल, तेव्हा तिला या आधारावर घटस्फोट घेण्याचा हक्क असतो. क्वेश्चन चौथा बघा. Under the Special Marriage Act 1954, a marriage can be dissolved by a decree of divorce by mutual consent after the parties have been living separately for period of at least. म्हणजे म्युच्युअल कन्सेंटनं डिवोर्स घ्यायचा असेल तर पार्टीने किती वर्ष वेगळे असावे लागते किंवा तो अर्ज करण्यापूर्वी किती वर्ष वेगळे राहावे लागते हे विचारलं आहे. आणि याचे ऑप्शन आहेत 6 month, 1 year, 2 year, 5 year. आणि याचे उत्तर आहे बघा ऑप्शन बी, 1 इयर. विशेष विवाह अधिनियम 1954 नुसार परस्पर संमतीने घटस्फोट घेण्यासाठी विवाह करणाऱ्या पक्षांनी घटस्फोटाचा अर्ज दाखल करण्यापूर्वी किमान एक वर्ष वेगळे राहिलेले असावे. क्वेश्चन पाचवा बघा. Which of the following relationship is considered within prohibited degrees of relationship under the HinduMarriageAct 1955? Hindu विवाह अधिनियम 1955 नुसार प्रतिबंधित नात्यांच्या कक्षात कोणते नाते येते हा प्रश्न विचारला आहे. आणि याचे ऑप्शन आहेत बघा, sister and brother son, mother's brother's daughters and father sister son. C आहे father's mothers and father's father आणि डी आहे मदर अँड डॉटर. याचे योग्य उत्तर आहे बघा option D, mother and daughter. स्पष्टीकरण बघा. हिंदू विवाह अधिनियम 1955 नुसार प्रतिबंधित नात्यांच्या कक्षामध्ये आई आणि मुलगी यांचा समावेश होतो. या नात्यामध्ये विवाह करणे कायदेशीररित्या अवैध आहे, जोपर्यंत कोणत्याही रूढी किंवा प्रथेने परवानगी दिली नाही तोपर्यंत. प्रश्न सहावा बघा. The concept of irretrievable breakdown of marriage as ground for divorce is mostly associated with which part of Indian law, though not expressly added to the HinduMarriageAct 1955?
आणि याचे ऑप्शन आहेत बघा. ऑप्शन ए आहे ज्युडिशियल सेपरेशन, बी आहे कस्टमरी डिवोर्स, सी आहे Supreme Court observation in various cases, D आहे अन्युलमेंट ऑफ मॅरेज. आणि याचे योग्य उत्तर आहे बघा option C, Supreme Court observation in various cases हे योग्य उत्तर आहे. याचे विवाहाचे अपरिवर्तनीय विघटन हा घटस्फोटाचा आधार हिंदू विवाह अधिनियम 1955 मध्ये स्पष्टपणे समाविष्ट केलेला नाही. तथापि सर्वोच्च न्यायालयाने विविध प्रकरणामध्ये कलम 142चा वापर करून या आधारावर घटस्फोट मंजूर केला आहे, ज्यामुळे हा आधार महत्त्वाचा ठरतो. क्वेश्चन सातवा बघा. A marriage which is valid until it is challenged by one of the parties on a specified ground is known as. म्हणजेच एखाद्या व्यक्तीने त्याची पहिली पत्नी असताना दुसरे लग्न केले असेल, जोपर्यंत ती चॅलेंज करत नाही ते व्हॅलिड असते. मग नंतर न ते मॅरेज काय होते असा प्रश्न आहे. याचे योग्य उत्तर आहे बी, वॉइडेबल मॅरेज. याचे विवाह स्पष्टीकरण बघा. जो विवाह विशिष्ट आधारावर एका पक्षाने आव्हान देऊपर्यंत वैध राहतो त्याला शून्यीकरण विवाह म्हणजेच वॉइडेबल मॅरेज म्हणतात. हिंदू विवाह अधिनियम 1955च्या कलम 12 मध्ये हे आधार दिले आहेत, जसं की संमती, कन्सेंट, जबरदस्तीने कन्सेंट घेणे, नपुंसकता असणे इत्यादी. क्वेश्चन आठवा बघा. In Muslim law, which type of divorce takes place when the wife obtain a decree from the court? मुस्लिम कायद्यात जेव्हा एखादी पत्नी न्यायालयाकडून डिवोर्स, घटस्फोटाचा आदेश प्राप्त करते, तेव्हा त्या घटस्फोटाला काय म्हणतात हे विचारलं आहे. याचे उत्तर आहे ऑप्शन डी, फस्ख असे म्हणतात. याचे स्पष्टीकरण बघा. मुस्लिम कायद्यात जेव्हा पत्नी न्यायालयाकडून मुस्लिम विवाह विच्छेद अधिनियम 1939 नुसार घटस्फोटाचा आदेश प्राप्त करते, तेव्हा त्या घटस्फोटाला फस्ख असे म्हणतात. प्रश्न नववा बघा. The minimum age for valid Hindu marriage for the bridegroom as per section 5 of HinduMarriageAct 1955 is. लग्न करण्यासाठी हिंदू मॅरेज ऍक्ट नुसार लग्न करण्यासाठी मुलाचे वय किती असावे लागते हे या प्रश्नामध्ये विचारले आहे आणि याचे उत्तर आहे ऑप्शन बी, 21 इयर्स.
एक्सप्लेनेशन बघा. हिंदू विवाह अधिनियम 1955च्या कलम 5(3 नुसार वैध हिंदू विवाहासाठी वराचे किमान वय 21 वर्ष आणि वधूचे किमान वय 18 वर्ष असणे आवश्यक आहे. प्रश्न 10वा बघा. Which one of the following is not a ground for divorce available to the wife under section 13(2) of HinduMarriageAct 1955? प्रश्न असा आहे, हिंदू मॅरेज ऍक्ट 1955 मधील सेक्शन 13(2 नुसार वाईफला डिवोर्ससाठी कोणता ग्राउंड अवेलेबल नाही हा विचारलेला आहे. आणि त्याचे ऑप्शन बघा. ऑप्शन ए आहे husband guilty of rape, sodomy or bestiality. Option B आहे pre act bigamous marriage of the husband. C आहे cruelty by the husband आणि डी आहे रिप्युडिएशन ऑफ मॅरेज. आणि याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, कारण ऑप्शन सी हा 13(2 अंतर्गत येत नाही, तो वेगळा सेक्शन आहे. आणि क्रुएल्टी फॉर हजबंड आणि क्रुएल्टी फॉर वाईफ हे दोघांसाठीही अधिकार, डिवोर्ससाठी अधिकार आहेत, हजबंडला पण आहे, वाईफला पण आहे. आणि ऑप्शन ए, बी, डी हे सेक्शन 13(2 अंतर्गत येतात आणि तेच वाईफला अधिकार आहेत. ह्याच्या एक्सप्लेनेशन मध्ये पण तेच लिहिलेलं आहे. हिंदू विवाह अधिनियम 1955च्या कलम 13(2 मध्ये पत्नीसाठी असलेले विशेष अधिकार दिले आहेत. क्रूरता हा आधार कलम सेक्शन 13 सबसेक्शन 1 क्लॉज IA मध्ये येतो आणि तो दोघांसाठी उपलब्ध आहे. विशेष आधार म्हणून केवळ पत्नीसाठी नाही. इतर पर्याय ए, बी, डी हे 13(2 अंतर्गत पत्नीसाठी विशेष आधार आहेत. क्वेश्चन 11 बघा. The landmark case of Sarla Mudgal versus Union of India primarily deals with. Sarla Mudgal केसमध्ये काय झालं होतं त्याचे ऑप्शन दिले आहेत बघा. ऑप्शन ए आहे adoption by Hindu to a Muslim, conversion to Islam for purpose for bigamy. C आहे maintenance right of divorced Muslim woman of children from valid marriages. आणि याचे योग्य उत्तर आहे बघा option B, conversion to Islam for purpose of bigamy. Hindu व्यक्तीने आपली पहिली बायको असताना दुसरे लग्न करण्यासाठी मुस्लिम धर्म स्वीकारलेला होता आणि तो कोर्टाने मान्य केलेला नाही. स्पष्टीकरण बघा. सरला मुदगल विरुद्ध भारत सरकार हे महत्वाचे प्रकरण एका हिंदूने दुसरे लग्न करण्यासाठी इस्लाम धर्म स्वीकारण्याशी संबंधित आहे. या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले की हिंदू विवाह अस्तित्वात असताना केवळ दुसरे लग्न करण्यासाठी धर्म बदलणे हिंदू विवाह अधिनियम 1955च्या कलम 17 अंतर्गत बायगॅमी म्हणून शिक्षापात्र आहे. क्वेश्चन 12 बघा. In Muslim law, the form of divorce where the husband delegates his right of proposing talaq to his wife is known as. मुस्लिम कायद्यात जेव्हा पती पत्नीला तलाक घेण्याचा अधिकार देतो तेव्हा त्याला काय म्हणतात हे विचारलं आहे आणि त्याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, तलाक ई तफवीज असे म्हणतात. स्पष्टीकरण बघा. मुस्लिम कायद्यात जेव्हा पती त्याच्या पत्नीला स्वतःला तलाक देण्याचा अधिकार कराराद्वारे देतो तेव्हा त्याला तलाक ए तफवीज म्हणतात. पत्नीला हा अधिकार वापरून विवाह संपुष्टात आणता येतो. क्वेश्चन 13 बघा. Judicial separation under HinduMarriageAct 1955 is provided under which section? Judicial separation कोणत्या सेक्शननुसार होते हा प्रश्न आहे आणि याचे उत्तर आहे बघा सेक्शन 10, म्हणजे ऑप्शन बी हे योग्य उत्तर आहे. याचे स्पष्टीकरण बघा. हिंदू विवाह अधिनियम 1955चे कलम 10 हे न्यायिक पृथक्करण या तरतुदीशी संबंधित आहे. न्यायिक पृथक्करणाचा अर्थ असा आहे की पती पत्नी विवाहाचे बंधन कायम ठेवून न्यायालयाच्या आदेशानुसार काही काळासाठी एकमेकांपासून वेगळे राहू शकतात. क्वेश्चन 14 बघा. A marriage performed in contravention of condition relating to sapinda relationship under the HinduMarriageAct 1955 is. आणि याचे योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन ए, वॉइड विवाह होतो, तो कायद्याने मान्य नसतो. याचे स्पष्टीकरण बघा. हिंदू विवाह अधिनियम 1955च्या कलम 5 व्ही नुसार सपिंड संबंधमध्ये विवाह करणे कायद्याचे उल्लंघन आहे आणि कलम 11 नुसार असा विवाह वॉइड मानला जातो. 15 बघा. Which of the following is an example of voidable marriage ground under section 12 of HinduMarriageAct 1955? Section 12 अंतर्गत वॉइडेबल मॅरेजचा ग्राउंड कोणता आहे हे विचारलं आहे आणि याचे ऑप्शन बघा. ए आहे बायगॅमी, बी आहे unsoundness of mind of one party, C आहे सपिंडा रिलेशनशिप, डी आहे प्रोहिबिटेड डिग्री ऑफ रिलेशनशिप. आणि याचे योग्य उत्तर आहे बघा unsoundness of mind of one party.
याचे स्पष्टीकरण बघा. हिंदू विवाह अधिनियम 1955च्या कलम 12 मध्ये शून्यीकरण विवाहाचे आधार दिले आहेत. त्यापैकी एक म्हणजे विवाहाच्या वेळी एका पक्षाचे मन अस्थिर असणे किंवा मानसिक विकार असणे. बायगॅमी, सपिंडा रिलेशनशिप आणि प्रोहिबिटेड डिग्री ऑफ रिलेशनशिप हे शून्य विवाहाचे आधार आहेत कलम 11 नुसार.
पुढील MCQs मी पुढील व्हिडिओमध्ये अपलोड करेन. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काही सजेशन असतील त्याही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.